हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे महाशिवरात्री. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर देवपूजा केल्यानंतर अगोदर देवपूजा केली जी आपली नेहमीची असते ती, आणि नंतर हे आता छोटंसं ही अशी महादेवाची पिंड किंवा शिवलिंग आहे. आता आपण मंदिरात जाऊन करू शकतो किंवा घरामध्ये आपल्या जी कोणती पिंड असेल किंवा शिवलिंग असेल तर त्यावरती दुधाचा अगोदर पाण्याने, नंतर दुधाने आणि नंतर पाण्याने असा अभिषेक करून घेतला. आणि बेलाची पानं आणि पांढरी फुलं, आता ह्या पिंडीवरती लाल कलरचं फूल अजिबात वाहिलं जात नाही. स्वच्छ अशी पुसून घेतली. आज मुलांनी सुद्धा महाशिवरात्रीचा उपवास केलेला आहे, तर आज घरात सगळ्यांचाच उपवास आहे, त्यामुळं स्वयंपाकात आज दुसरं जास्त काय बनवायचं नाही, फक्त खिचडी वगैरे असंच. जे भस्म असतं ते लावून घेतलं. आणि हे धूप आता थोडंसं वेगळ्या पद्धतीचं आणलं, हे छान जळतं, एकदा पेटलं की म्हणजे ते विजत वगैरे नाही, एकसारखं ते जळलं जातं. तर बेलाची पानं वाहून घेतली. तर अशा पद्धतीने देठ आपल्याकडं आणि हे असं म्हणजे पालथं घालून हे बेलपत्र आहे तो पिंडीला व्हायला जातो. तर ओम नमः शिवाय म्हणत हे बेलपत्र वाहून घेतलं. आणि शिवलिंगावरती आता धोत्र्याचं फूल आणलं नव्हतं, तर इथं आहे असेल इकडं तिकडं बघितलं नाही मी. जे घरात पांढरी फुलं होती ती चालतात किंवा धोत्र्याचं फूल फळ असेल तर ते सुद्धा वाहिलं जातं. मग सगळ्याच देवांना शिल्लक राहिलेला बाकीचा बेल वाहून घेतला. नंतर धूप अगरबत्ती, आता देवपूजा करताना अगोदर दिवा लावलेला होता, धूप लावून घेतलं. तर अशी होती आजची देवपूजा. आज तशी सर्दी झालेली होती जरा, त्यामुळं मी जास्त काही शूट नाही केलं, थोडंफार आहे, तो अगदी छोटासा व्हिडिओ आहे, पण न टाकण्यापेक्षा म्हणलं थोडं का होईना तुमच्यासोबत शेअर करावं. तर ही माझ्याकडे खूप जुनी साडी एक 8-9 वर्षाची तर असेल, व्हाईटमध्ये आहे म्हणून आज घातली ती.
महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे इथं आमच्या इथं पण एक जवळ मंदिर आहे, पण तिकडं जायचं म्हणलं होतं, पण बघूयात झालं तरी जायला येईल. तर सकाळी एकदा झाडलेलं होतं आणि परत देवपूजा चहा पाणी झाल्यानंतर परत एकदा सकाळी लवकर झाडलेलं असतं 6 वाजता, आणि परत हा कचरा मुलांचा पसारा वगैरे असतोच, तर परत झाडलं तरीसुद्धा बघा इतका सगळा कचरा निघालेलाच असतो. आज सकाळी सकाळी मी अगोदर वरची सगळी साफसफाई केली, पुसून घेतलं. आज शिवरात्री आहे म्हटलं आज स्वयंपाकात जास्त काय नाही, आज साफसफाईच करूया म्हणून वरती माझा 1-2 तास सकाळचे गेले. नंतर मग खालचं पुसून वगैरे आज सगळं झाडून घेतलं, हॉल किचन बेडरूम बाहेरचं पण. नंतर टिपॉय आणि ते इकडं तिकडं कुठं धूळ राहिलेली असते ते पुसून घेतलं. नंतर मग फरशी पण पुसून घेतली लगेचच. ज्यावेळेस स्वयंपाक जास्त करायचा नसतो बघा, अशी स्वच्छतेची कामं मग एक्स्ट्राची किंवा लवकर होतात त्या दिवशी कामं, कारण स्वयंपाकामध्ये नाश्ता स्वयंपाक ह्यामध्ये बराच वेळ जातो. आणि असं एखादा उपवास वगैरे असेल त्यावेळी आपल्याला फरशी पुसल्याशिवाय मग तसं हे वाटत नाही. जरी एवढं घाण नव्हती तरीसुद्धा सगळं पुसून घेतलं परत. आणि इथं आता मुलांचा उपवास आहे म्हटल्यानंतर त्यांना बटाटा जास्त आवडतो खिचडीमध्ये, आणि ह्या शिवरात्रीला भगर खाल्ली जात नाही म्हणून साबुदाण्याची खिचडी रात्रीच मी दही लावलेलं होतं आणि साबुदाणा पण रात्रीच भिजवून ठेवलेला होता. मग तो रात्री भिजवला की कसं व्यवस्थित भिजला जातो. मिरची आता ही मिरची जास्त तिखट नाही, मिडियमच आहे आणि मुलं काही एवढी लहान नाहीत, ते बऱ्यापैकी तिखट खातात. तर तूप टाकलेलं आहे मी बटाटा शिजण्यासाठी, थोडंसं मीठ आणि तूप टाकून बटाटा शिजवून घेतल्यानंतर शिजत आल्यानंतर यामध्ये मिरचीची पेस्ट टाकून मिरची पण थोडीशी परतून घेतली, म्हणजे ती तुपामध्ये परतली जाते. आणि शेंगदाण्याचं कूट इथं करून घेतलं तोपर्यंत. आणि साबुदाणा पण बघा रात्री भिजवलेला असेल का तो छान भिजला जातो. आता हा बटाटा पण शिजलेला होता. आता ह्यातला अर्धाच करणार आहे आणि अर्धा तर सगळ्यांचा उपवास आहे त्यामुळे कढई थोडीशी लहानच झाली. आणि मग शेंगदाण्याचं कूट अर्ध टाकलेलं आहे, अजून लागेल तसं म्हणलं राहिलेलं टाकूया. आणि चवीपुरतं मीठ टाकून. आता आमच्याकडे जिरं कोथिंबीर वगैरे उपवासाला खाल्लं जात नाही, त्यामुळे मी ते टाकलं नाही. फक्त हिरवी मिरची बटाटा शेंगदाणे आणि राहिलेलं शेंगदाण्याचं कूट पण लागत होतं म्हणून मी ते टाकून घेतलं.
आणि झाकून ह्याला अधूनमधून हलवून असं एक 2-4 वेळा वाफ काढून घेतली की मग साबुदाणा व्यवस्थित शिजला जातो. छान अशी मऊसूत खिचडी तयार होते. आणि रताळं आहेत ना ती बिना पाण्याची शिजवण्यासाठी अशा पद्धतीने मी त्याचं काप करून घेतलं आणि तव्यामध्ये पसरून ठेवलं. त्यावर त्याचं मोठं ताट झाकून ठेवलं की एक 10-15 मिनटामध्ये ही जी रताळं आहेत ती शिजली जातात. आणि अशा पद्धतीने पाणी न टाकता रताळं शिजवले की त्याची चवसुद्धा छान लागते. आणि दही तर रात्रीच लावून ठेवलेलं होतं. आता ह्यांना लगेचच जायचं होतं म्हणून त्यांना अगोदर दिलं, नंतर मग जशी येतील तशी खिचडी कशी गरम आहे तोपर्यंतच चांगली लागते.